स्वयंभू. स्वयंभू मंदिर तुम्ही ऐकलं असेल, म्हणजे जिथे एखाद्या परमेश्वराची किंवा देवाची मूर्ती स्वयंभू प्रकट होते. मग त्याचा काय संबंध असेल आजच्या विषयाशी? सो आतापर्यंत तुमचंही आयुष्य त्याच्यात एका विशिष्ट प्रकारचं ज्ञान, शिक्षण, अनुभव तुम्हाला मिळालेले आहेत आणि या सगळ्यांना घेऊन याचं इंटिग्रेशन करून आणि तुमचा एक कलेक्टिव्ह फोर्स निर्माण करून तुम्हाला आज प्रगट व्हायचं आहे. तुमच्या आजूबाजूच्या अत्यंत धावपळीच्या आणि वेगवान झालेल्या जगात जर आपल्याला त्याचा स्वतःला सिद्ध करायचं असेल तर ह्या आपल्यातल्या ज्या क्षमता आहेत त्या क्षमतांचा शोध घेत आणि ठाव घेत आपल्याला आज प्रगट व्हायचं आहे आणि आपल्याला स्वतःला सिद्ध करायचं आहे. वेगवेगळ्या क्षेत्रातल्या आव्हानांना सामोरं जाताना आता तुमच्यातला स्वयंभू प्रगट होण्याची गरज आहे.